नमस्कार, आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत महाशिवरात्री का साजरी करतात, अर्थातच महाशिवरात्रीचे महत्त्व. चला तर जाणून घेऊया. माघ महिन्यातील कृष्ण चतुर्दशी या तिथीला महाशिवरात्री साजरी केली जाते. महाशिवरात्री म्हणजे शिवची महान रात्र. महाशिवरात्रीच्या दिवशी सर्व हिंदू बांधव दिवसभर उपवास करतात. महाशिवरात्रीला शिवलिंगाची विशेष पूजा केली जाते. दिवसभर उपवास करून भगवान शिवची आराधना आणि प्रार्थना करून दुसऱ्या दिवशी उपवास संपवतात. महाशिवरात्रीला जागरणाचे खूप महत्त्व आहे. यामुळे महिला रात्री जागरण करून भोलेनाथचे भजन, आराधना आणि प्रार्थना करतात. तसेच काही ठिकाणी वरातही काढतात. काही कथेनुसार समुद्रमंथनातून निघालेले हलाहल याच दिवशी भोलेनाथांनी प्राशन केले होते आणि जगाला विनाशापासून वाचवले. हेच ऋण फेडण्याचा दिवस म्हणजेच महाशिवरात्री होय. तर काही कथेनुसार या दिवशी शिव आणि पार्वतीचा विवाह झाला होता. महादेवांनी या दिवशी तांडव नृत्य केले होते आणि महादेवांना शांत करण्यासाठी व भूलोकाचा विनाश टाळण्यासाठी लोकांनी प्रार्थना केली होती. महाशिवरात्रीला शिवलिंगाची विशेष पूजा केली जाते. त्यात दूध, दही, तूप, मध आणि साखर या पंचामृताने शिवलिंगावर लेप देतात. नंतर धोत्रा व बेलाची पाने तसेच पांढरी फुले वाहून शिवलिंगाची मनोभावे पूजा केली जाते. हे व्रत 1.5 दिवसाचे असते. त्यामुळे महिला दुसऱ्या दिवशी ब्राह्मण भोजन घालून महाशिवरात्रीच्या व्रताचा समारोप करतात. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.